सोलापूर जिल्हा परिषदेची पारदर्शक भरती प्रक्रिया, 124 जणांना मिळाली नोकरीची संधी. सोलापूर जिल्हा परिषदेच्या अनुकंपा भरती प्रक्रियेत गुरुवारी 24 जुलै रोजी मोठा टप्पा पार पडला. जिल्हा प्रशासनाच्या पारदर्शक आणि नियोजनबद्ध भूमिकेमुळे एकाच दिवशी 11 विविध संवर्गामधून 124 पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्यात आली. यशवंतराव चव्हाण सभागृहात सकाळी 10 वाजता सुरू झालेली समुपदेशन प्रक्रिया सायंकाळपर्यंत सुरू होती. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही प्रक्रिया राबवण्यात आली. यावेळी प्रतीक्षा यादीतील 140 उमेदवारांना आवश्यक कागदपत्रासह उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले होते. उमेदवारांची मोठी उपस्थिती आणि प्रक्रियेबाबत त्यांची समाधानाची भावना ही जिल्हा परिषदेच्या विश्वासार्ह कार्यपद्धतीचे उदाहरण ठरले आहे. भरती प्रक्रियेचे टप्पे ठरले मार्गदर्शक. अनुकंपा भरती प्रक्रिया ही अतिशय संवेदनशील असते. त्यामुळे अर्ज छाननी, जाहिरात, यादी प्रसिद्धी आणि प्रत्यक्ष समुपदेशन या प्रत्येक टप्प्यावर संपूर्ण पारदर्शकता राखली गेली. उमेदवारांना वेळेवर संपूर्ण माहिती देण्यात आली. त्यामुळे उमेदवारांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आले. या भरती प्रक्रियेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील तसेच अविनाश गोडसे, सचिन साळुंके, प्रदीप सगट, महेंद्र केंद्रे, शिवाजी राठोड, सचिन मायनाळ, अरविंद सोनवणे, मोहित वाघमारे, संतोष शिंदे, तुषार इटकर, किरण जाधव, ऋषिकेश जाधव, इराण्णा भरडे, हनुमंत गायकवाड, कृष्णा आदटराव, रोहित शिंदे, गणेश वटवटे, आदम नाईक आदी अधिकाऱ्यांनी संयोजन, नियोजन व अंमलबजावणीत मोलाची भूमिका बजावली.
ओके.